सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय अठरावा भाग दुसरा. ज्याप्रमाणे वर्षा ऋतू आला की आकाशच ढगाच्या रूपाने क्षुब्ध होते किंवा वसंत ऋतू आला की वनाची शोभा दुप्पट वाढते अथवा तारुण्यावस्था जशी शरीराला सुशोभित करते अथवा चंद्रकांतमणी जसा चंद्राच्या योगाने पाझरतो अथवा सूर्यविकासी कमळे जशी सूर्याच्या योगाने विकास पावतात, यावरील दृष्टांतात जे मुळात असते तेच विस्ताराला पावते, दुसरे बाहेरून कोठून येत नाही. त्याप्रमाणे जे नित्यकर्म असते त्यालाच काही कारणाचे नियम प्राप्त झाले असता ते नित्यकर्म वाढते व त्या योगाने त्याला नैमित्तिक कर्म असे नाव येते. आणि जे कर्म सकाळी दोन प्रहरी व संध्याकाळी आणि ते देखील दररोज करावे लागते, यावरून ते अधिक आहे असे वाटेल, परंतु डोळ्यातील दृष्टी जशी डोळ्याला केव्हाही अधिक होत नाही अथवा गती बाहेरून कोठून संपादन न करता ती जशी पायात स्वाभाविक आहे अथवा दिव्याच्या ज्योतीमध्ये प्रकाश जसा स्वाभाविक आहे, चंदनाला सुगंधाची पुटे न देता त्याचे अंगी सुवास जसा स्वाभाविक आहे, नित्यकर्माच्या अधिकाराचे त्याप्रमाणेच स्वरूप आहे. अर्जुना, लोकांमध्ये नित्यकर्म जे म्हणतात ते हे समज. याप्रमाणे तुला नित्य व नैमित्तिक अशी दोन्ही कर्माची स्वरूपे सांगितली. हेच नित्यनैमित्तिक कर्म वर्णाश्रम धर्मानुरूप करणे भागच असल्यामुळे कित्येक लोक निष्फल आहे असे प्रतिपादण्याचा प्रयत्न करतात. परंतु तृप्ती प्राप्त होणे व भूक जाणे ही भोजनाच्या जशी अंगभूत आहेत त्याप्रमाणे नित्यनैमित्तिक कर्मे ही सर्व अंगांनी फलद्रूप आहेत. हिणकस सोने अग्नीत पडले असता त्यातील मळ नाहीसा होतो आणि रंग कस वाढतो, त्यासारखे या नित्यनैमित्तिक कर्माचे फल आहे असे समजावे. कारण की असलेले दोष जळून जातात व आपल्या अधिकाराला योग्यतेला चांगला उजाळा चढतो. त्यामुळे तो नित्य नैमित्तिक कर्म करणारा ताबडतोब सद्गतीला प्राप्त होतो. नित्य नैमित्तिक कर्माच्या ठिकाणी इतके भारी फल आहे, परंतु मूळ नक्षत्रावर जन्मलेल्या मुलाचा जसा त्याग करावयाचा असतो तसे ते फळ टाकणे जरूर आहे. वसंत ऋतू येतो तेव्हा संबंध वेलीला फळे येतात व आंब्याच्या झाडास नवीन पालवी फुटते, परंतु वसंत ऋतू त्यास नुसता हातही न लावता जसा ते टाकून जातो त्याप्रमाणे कर्माची मर्यादा न सोडता नित्य नैमित्तिक कर्माकडे लक्ष द्यावे. नंतर त्या कर्माचे सर्व फल ओकारीसारखे मानावे. अशा या कर्मफल त्यागाला जाणते पुरुष त्याग असे म्हणतात. याप्रमाणे तुला त्याग व संन्यास ऐकवले आहेत. असा हा संन्यास जेव्हा हातून घडतो तेव्हा काम्यकर्माची पीडा होऊ शकत नाही व निषिद्ध कर्म तर शास्त्राने निषिद्ध केल्यामुळे सहजच टाकले गेले आहे. आणि नित्य नैमित्तिक जे कर्म आहे ते या फलत्यागाने नाहीसे होते. ते कसे तर मस्तक तोडून टाकल्याने बाकीच्या शरीराचा जसा सहजच नाश होतो, मग धान्यास पीक आल्यावर जसे ते वाळून जाते त्याप्रमाणे कर्म मात्र नाहीसे झाल्यावर त्या पुरुषाला आत्मज्ञान आपोआप शोधित येते. अशा रीतीने हे दोन्ही त्याग व संन्यास आचरणात आले असता ते आत्मज्ञानाच्या ठिकाणी पट्टाभिषेक करतात.
अथवा ही कर्मत्यागाची हातोटी जर चुकली व मग अनुमानानेच त्याग न त्याग जर केला तर त्याग तर होत नाही, पण उलट असा त्याग करणारा मात्र अधिक गुंताड्यात पडतो. रोगाची परीक्षा न होता जे औषध घेतले जाते ते रोग्याला बरे न करता उलटे विषासारखे मारक मात्र होते. अथवा भुकेचे वेळी जर अन्नाचा आदर केला नाही तर भूक मारणार नाही काय? म्हणून त्याग करण्यास जे योग्य नाही तेथे त्यागाचा उपयोग करू नये व जे त्याग करण्यास योग्य आहे त्याविषयी इच्छा धरू नये. त्यागाचे वर्म चुकले असता जो त्याग केला जातो त्या सर्व त्यागाचेही ओझे होते, म्हणजे त्या ता त्यागानेच तो कर्मबंधात पडतो. टाळावयाच्या गोष्टीस सर्व वेळी तोंड देणारे वैराग्यशील पुरुष अशा गोष्टींकडे बघतही नाहीत, म्हणजे निषिद्ध कर्माकडे वळतही नाहीत. कर्म दोषवत बंधक म्हणून त्याज्य होय से कित्येक पंडित सांगतात. यज्ञ, दान, तप हे कर्म त्याज्य नाही असे दुसरे कोणी सांगतात. कित्येकास फलाची इच्छा केल्या वाचून राहवत नाही. ते सांख्यशास्त्रकर्त्या कपिलाचे अनुयायी लोक कर्माला बंधनकारक असे म्हणतात. त्यास जग हसले म्हणजे तो जगाला भांडखोर म्हणतो. अथवा अर्जुना, जिवेच्या स्वाधीन असलेला रोगी अन्नाला नावे ठेवतो अथवा रक्तपित्तीने सडलेला मनुष्य आपल्या शरीरावर न रागावता उलट माशांवर रागावतो. त्याप्रमाणे फलाची इच्छा टाकण्याविषयी असमर्थ असलेले लोक कर्मच वाईट आहे असे म्हणतात व मग ते कर्मच टाकावे असा निर्णय देतात. कित्येक पूर्वमीमांसक असे म्हणतात की यज्ञादिक कर्मे अवश्य करावीतच, कारण या वाचून शुद्धी घडवून आणणारे दुसरे साधन साधन नाही. मनाची शुद्धता होण्याच्या मार्गात आपण लवकरच विजयी व्हावे असे वाटत असेल तर चित्त शुद्ध करण्याचे कामी समर्थ असणारे जे कर्म ते आचरण करण्याचे कामी आळस करू नये. हिणकस सोने जर शुद्ध करावयाचे असेल तर अग्नीला कंटाळ कंटाळता कामा नये. अथवा लोखंडाच्या आरशाला स्वच्छ करण्याकरता पुष्कळ धूळ, चुना वगैरे साठवून ठेवावी. अथवा वस्त्रे स्वच्छ असावीत असे जर मनापासून वाटत असेल तर परटाच्या वस्त्रे धुण्याच्या पात्राला घाणेरडे मानून चालणार नाही. त्याप्रमाणे कर्मे त्रास देणारे आहेत परंतु म्हणून त्यांचा त्याग करता कामा नये. स्वयंपाकाशिवाय सुंदर अन्नाचा लाभ कसा होईल अशा प्रकारच्या बोलण्याने कित्येक लोक कर्माच्या ठिकाणी बुद्धीस जखडून टाकतात, म्हणजे कर्म करावे असाच बुद्धीचा निश्चय करतात. अशा रीतीने अमेळात पडून राहिला म्हणजे त्यागाविषयी एक असा निश्चय काहीच झाला नाही. तर आता ज्या योगाने हा त्यागासंबंधाचा ठाम निर्णय लागेल तशा प्रकाराने मी सांगतो, तू चांगले लक्ष देऊन ऐक. हे अर्जुना, त्यापैकी त्यागासंबंधाने माझा निर्णय काय आहे ते तू ऐक. हे नरश्रेष्ठा, त्याग तीन प्रकारचा सांगितला आहे.
तरी अर्जुना, या कर्मत्यागाच्या बाबतीत त्याग तीन प्रकारचा आहे असे समज. या तिन्ही प्रकारचे चांगले वेगवेगळे वर्णन करून सांगू. त्यागाचे तीन प्रकार जरी पुढे स्पष्ट सांगावयाचे आहेत तरी तूर्त त्यागाच्या तात्पर्यार्थाचे सार एवढे आहे असे समज. जे त्यागाच्या निर्णयाचे तत्व मी जो सर्वज्ञ त्या माझ्याही बुद्धीला खरोखर फारच पटते ते त्यागासंबंधीचे ठाम मत अगोदर ऐक. तर संसारबंधनापासून आपल्या सुटकेविषयी सावध राहू असे जो मुमुक्षु म्हणतो त्याला सर्व प्रकाराने हेच करण्यास योग्य आहे. यज्ञ, दान, तप हे कर्म त्याज्य नाही, ते केलेच पाहिजे. कारण यज्ञ, दान व तप ही फलेच्छा टाकून करणाऱ्यांना चित्त शुद्ध करणारी आहेत. ते हे की यज्ञ, दान, तप वगैरे ही जी आवश्यक कर्मे आहेत ती कर्मे टाकू नयेत. ते कसे तर ज्याप्रमाणे प्रवास करणाऱ्याने पाऊल पुढे पाऊल टाकणे, चालणे सोडू नये. हरवलेली वस्तू जोपर्यंत दिसली नाही तोपर्यंत तिचा माग टाकू नये अथवा तृप्ती झाली नाही तोपर्यंत वाढलेले ताट ज्याप्रमाणे पलीकडे सारू नये, नदीच्या किनाऱ्याला न पोहोचता जसा होडीचा त्याग करू नये अथवा केळीला फळे येण्याच्या अगोदर जशी ती टाकू नये किंवा आपली ठेवलेली वस्तू दिसली नाही तोपर्यंत दिव्याचा त्याग करू नये, त्याप्रमाणे जोपर्यंत आत्मज्ञानाविषयी पक्का निश्चय झाला नाही तोपर्यंत यज्ञादिक कर्माविषयी उदासीन होऊ नये. ती टाकू तर नयेत, पण आपल्या अधिकाराप्रमाणेच ती यज्ञ, दान, तप वगैरे कर्मे अधिक दक्षतेने आचरावीत. कारण की चालणे जसे जलद होईल तसा तो चालण्याचा वेग बसण्याकरता विश्रांतीकरताच कारण होतो. त्याचप्रमाणे कर्माचरणाचा भर नैष्कर्म्य स्थितीला पोचण्याकरता असतो. एखादा रोगी मनुष्य औषध घेण्याचा जसजसा अधिक नियम करील तसतसा त्या औषधाच्या सेवनामुळे रोग नाहीसा होईल. त्याप्रमाणे जेव्हा कर्मे योग्य हातोटीने जलद केली जातात तेव्हा चित्तावरचे रजोगुण व तमोगुण, चंचलता व पापवासना साफ नाहीसे होतात. अथवा हिणकस सोन्याला वरचेवर क्षाराची पुटे देणे जेव्हा घडते तेव्हा त्यातील हिणकस भाग लवकर नाहीसा होतो व ते सोने निर्दोष होते. त्याप्रमाणे आस्थापूर्वक केलेले कर्म चित्तावरील रजतम नाहीसे करून अंतःकरण शुद्धीचे ठिकाण प्रत्यक्ष अनुभवाला आणते. अर्जुना, म्हणून अंतःकरण शुद्धीची इच्छा करण्यास कर्म ही तीर्थाच्या बरोबरीला येतात. तीर्थाच्या योगाने बाहेरील शरीरावरील मळ धुतला जातो व कर्माने चित्तशुद्धी होते. त्याप्रमाणे सत्कर्म हीच पवित्र तीर्थे आहेत असे समज. तहानेने पिडलेल्या मनुष्यास मारवाडच्या निर्जल प्रदेशात झळईबरोबर अमृताची वृष्टी व्हावी किंवा आंधळ्याच्या सोयीकरता त्याच्या डोळ्यात प्रत्यक्ष सूर्यच येऊन प्रगट व्हावा, नदीत बुडणाऱ्याचे रक्षण करण्याकरता नदीच जशी धावून यावी अथवा पडणाराविषयी जसा पृथ्वीसच कळवळा यावा किंवा मरणाराला मृत्यूनेच आयुष्य वाढवून द्यावे. अर्जुना, मारक जे विष ते रसायन रूपाने दिले असता मरत असलेल्या मनुष्याला जसे वाचवते त्याप्रमाणे बांधणारी जी कर्मे त्या कर्मांनीच मुमुक्षांना कर्मबंधनापासून सोडवले जाते.
अर्जुना, त्याप्रमाणे कर्मे जरी सामान्यतः बंधच निर्माण करणारी असतात तरी कर्म करण्याची एक हातवटी ठरलेली आहे. त्या हातवटीने केलेली कर्मे सोडविण्याला, मुक्त करणाऱ्याला कारणीभूत होतात. अर्जुना, ज्या हातवटीने कर्म केली असता कर्मच कर्माला नाहीसे करते ती चांगली हातवटी आता तुला सांगू. मात्र हे पार्था, ही कर्मे आसक्ती, कर्तृत्वमद आणि फलेच्छा सोडून केली पाहिजेत असा हे पार्था माझा निश्चित व उत्तम निरोप आहे. तर पंचमहायज्ञादी कर्मे बिनचूक हातून घडली असताही कर्तेपणाचा ताठा अंगामध्ये मुळीच राहत नाही. जो मोलाने तीर्थयात्रेला जातो त्याला मी यात्रा करतो आहे असा मोठेपणा नसतो, म्हणून त्याच्या अंतःकरणात आनंद होत नाही. अथवा आपल्या राजाच्या शिक्क्याच्या जोरावर जो एकटाच कोणी नोकर दुसऱ्या राजाशी लढतो त्याच्या मनात मी त्या राजास जिंकणारा असा अभिमान येत नाही. जो दुसऱ्याच्या कासेला लागून तरून जातो त्याला मी पोहणारा आहे असा गर्व राहत नाही. अथवा यजमानाच्या तर्फे दानधर्म करणारा उपाध्याय मी दान करणारा असा गर्व मिरवत नाही. त्याप्रमाणे कर्माच्या अभिमानाने येणारे जे कर्तृत्व ते आपल्याकडे न घेता योग्य काळी सर्व कर्म येतील अशी करून संपवावीत. आणि अर्जुना, केलेल्या कर्माच्या ठिकाणी ही फलाची प्राप्ती असते, त्या फलाच्या प्राप्तीकडे इच्छेला वळू देऊ नये. अर्जुना, आरंभीच फळाची आशा सोडून कर्माचा आरंभ करावा. ते कसे, तर ज्याप्रमाणे दुसऱ्याच्या मुलाकडे दाई ज्या निर्हेतुक दृष्टीने पाहते त्याप्रमाणे. पिंपळाच्या आशेने जसे पिंपळाला पाणी घातले जात नाही त्याप्रमाणे फलाची आशा टाकून कर्मे करावीत. ज्याप्रमाणे गुराखी दुधाचा ध्यास सोडून गावातील गायी सांभाळतो. फार काय सांगावे, कर्मफलाचे ठिकाणी तसे करावे. कर्माच्या फलाच्या ठिकाणी लोभ न धरता कर्मे करावीत. अशा युक्तीने जे कर्म घडते त्या कर्माचे आचरण करणारास आपल्या आत्मस्वरूपाचा लाभ होतो. म्हणून फलाचा संबंध इच्छा सोडून व देहाचा अहंकार टाकून कर्मे करावीत. हा माझा सर्वांना चांगला निरोप आहे. जो जीव संसारबंधाने दुःख पावला आहे व जो आपल्या मुक्ततेविषयी खपट खटपट करीत आहे त्याने या सांगितलेल्या गोष्टींशिवाय दुसरे काही करू नये असे वारंवार सांगितले आहे. नित्यकर्माचा संन्यास करणे योग्य नाही. मोहाने केलेल्या त्याच्या त्यागास तामस त्याग असे म्हणतात. अथवा अंधारात दिसत नाही म्हणून त्या रागाने डोळ्यात जशी नखे खुपसावीत त्याप्रमाणे कर्माच्या द्वेषाने जो सर्व कर्म टाकतो त्याचे जे हे कर्म टाकण्याचे कृत्य ते तामस आहे असे मी म्हणतो. अर्धशिशीच्या रागाने जसे डोकेच तोडावे तसे ते हे करणे आहे. अरे अर्जुना, रस्ता अवघड असला तर तो रस्ता पाय चालून संपवतील.
ते सोडून रस्त्याच्या अपराधामुळे पायच तोडावेत काय? भुकेलेल्या मनुष्याच्या पुढे आलेले अन्न वाटेल तितके जरी ऊन असले तरी बुद्धीने लंघनाचा विचार न करता जसे ते ताटा लाथेने उडवावे, त्याप्रमाणे भ्रमाने मस्त झालेला तामसी मनुष्य कर्माचे बंधन कर्म करण्याच्या हातोटीने कर्म करून नाहीसे करावे हे जाणत नाही, तर उलट वर्णाश्रम धर्माप्रमाणे वाट्याला आलेले जे कर्म ते कर्मच टाकतो. परंतु अशा त्या तामस त्यागाचा तू चुकूनही विटाळ होऊ देऊ नये. कर्म दुःखरूप आहे, म्हणून त्याच्या शरीर त्रासाच्या भीतीने जो त्याग केला जातो तो राजस त्याग होय. त्या राजस त्याग करणाऱ्यास त्यागाचे फळ मिळत नाही. अथवा आश्रमधर्माप्रमाणे आपला धर्म काय आहे हे तो जाणतो व आपल्यास सांगितलेले कर्तव्यसुद्धा त्याला उमजते, परंतु करण्याच्या त्रासाला कंटाळतो. कारण की कर्माच्या आरंभाची बाजू प्रथम थोडा वेळ कष्टदायक असते. शिदोरी वाहत असताना प्रथम जशी जड वाट वाटते, परंतु कडू लिंब जिभेला जसा कडू लागतो व हिरडा पहिल्यांदा जसा तुरट लागतो, त्याप्रमाणे कर्माचा अलीकडचा शेवट आरंभाची बाजू त्रासदायक असतो. गाय स्वरूपतः चांगली असते, परंतु शिंगाचा मारकेपणाचा दोष तीत आहेच. शेवंती सुवासिक फलाच्या दृष्टीने उत्तम, परंतु तिलाही काट्यांच्या फांद्यांची अडचण आहेच. भोजनाचे सुख चांगले खरे, परंतु स्वयंपाकाच्या दगदगीमुळे तेही कष्टसाध्यच होते. त्याप्रमाणे कर्म आरंभालाच अतिशय त्रासदायक असते, म्हणून तेच तेच वारंवार करताना तो श्रम मानतो. वास्तविक पाहता शास्त्राने कर्म करावयास सांगितले आहे, म्हणून तो कर्म करण्यास आरंभ करतो, परंतु त्या कर्माने त्यास क्लेशात घातले तर जसा अग्नीने पोळा पोळलेला मनुष्य अग्नीला टाकून देतो, त्याप्रमाणे आरंभलेलेही कर्म तो मध्येच टाकतो. तो म्हणतो, देहासारखी वस्तू फार विशेष भाग्याने प्राप्त झाली आहे, तर मग पाप्यासारखा कर्माधिकांचा शीण का करू? केलेले कर्म काही फल देईल, परंतु तसले उधार मला नको. सांप्रत हातात असलेले उपलब्ध उत्तम भोग भोगावेत, हेच बरे नाही काय? वीरश्रेष्ठ अर्जुना, अशा रीतीने तो शरीरास कष्ट होतील या भयाने कर्म टाकतो. हे पहा, तो राजस त्याग होय. वास्तविक विचार करून पाहिले तर राजस त्यागातही कर्मत्याग होतो, परंतु त्यामुळे खऱ्या त्यागाचे फल प्राप्त होत नाही. अथवा पाण्यात बुडून ज्याचे प्राण गेले ते अर्धोदकात समाधिस्थ झाले असे म्हणू नये, तर त्याचा तो मृत्यू वाईट प्रकरणातच जमा होतो. त्याप्रमाणे देहावर लोभ ठेवल्याने त्याच्या हातून ती कष्टकारक कर्मे होत नाहीत. तो त्यावर पाणी सोडतो, तो कर्मे टाकतो, परंतु या त्याच्या त्यागाने त्यास वास्तविक खऱ्या त्यागाचे फळ मिळत नाही. फार काय सांगावे, आत्मज्ञानाचा जेव्हा उदय होतो तेव्हा ज्याप्रमाणे प्रातःकाळ झाला की तो नक्षत्रांना नाहीसे करतो, त्याप्रमाणे अर्जुना सर्व क्रिया आपल्या कारणासह अज्ञानासह नाहीशा होतात. त्या कर्मत्यागाला जे मोक्षफळ येते ते मोक्षफळ अज्ञानी त्याग करणाऱ्याला राजस त्यागाला मिळत नाही, म्हणून तो राजस त्याग होय. तो खरा त्याग आहे असे मानू नका.
तर कोणत्या त्यागाने ते मोक्ष फळ घरात घुसते, आपण होऊन मिळते हेही प्रसंगानुसार येथे सांगण्यात येईल. हे अर्जुना, कर्तव्य म्हणून जे नित्यकर्म आसक्ती कर्तृत्व मद सोडून आणि फलाकांक्षा सोडून केले जाते त्याला सात्विक त्याग असे म्हणतात. तरी आपल्या वर्णाश्रमधर्मानुसार जे कर्म स्वाभाविक रीतीने आपल्या वाट्याला आले असेल ते कर्म शास्त्राचा मान ठेवणे हाच कोणी अलंकार तो त्या कर्मावर चढवून शास्त्राला मान देऊन यथासांग आचरतो. परंतु हे कर्म मी करतो असे कर्तृत्वाचे स्मरणही मनातून टाकतो व त्याचप्रमाणे फलेच्छेवरही तो पाणी सोडतो. अर्जुना, आईच्या सांगण्याची हेळसांड केली अगर तिची विषयोपभोगासाठी इच्छा केली तर त्या दोन्ही गोष्टी मुलाच्या अधःपतनाला कारणीभूत होतात. तरी या दोन्ही गोष्टी आईसंबंधाने टाकाव्यात आणि मग ती केवळ आई म्हणून तिची सेवा करावी. एरवी गायीचे एक मुख अपवित्र म्हणून सगळी गायच टाकावी का? आपल्या आवडत्या फळात साल व आठोळी बी ही दोन्ही असार आहेत. तेव्हा या दोन असार गोष्ट करता सर्व फळाचा त्याग कोण करील काय? त्याप्रमाणे कर्तेपणाचा अहंकार व कर्मफलाची लालसा या दोहोंचेच नाव कर्मबंध आहे. तर ज्याप्रमाणे बाप लेकी संबंधाने विषयवासना टाकून तिचे सांगोपन केवळ कर्तव्य म्हणून करण्यास दुःखी होत नाही, त्याप्रमाणे तो कर्तृत्व मद व फलास्वाद टाकून केवळ कर्तव्य म्हणून विहित कर्म करतो व म्हणून दुःखी होत नाही. ज्याला मोक्षरूपी मोठे फल येते तो हा त्यागरूपी श्रेष्ठ वृक्ष आहे व अर्जुना, सात्विक त्याग अशी जगात याचीच प्रसिद्धी आहे. जसे बीजच जाळून झाडाला निर्वेश करावे त्याप्रमाणे ज्याने फल टाकून कर्म टाकले आहे त्या परिसाला लोखंड लागता क्षणीच जशी त्याची गंज व काळेपणा ही जातात त्याप्रमाणे चित्तावरील रजोगुण व तमोगुण हे दोन्ही या सात्विक कर्मत्यागाने नाहीसे होतात. मग त्या शुद्ध सत्वगुणाने आत्मज्ञानाचे डोळे उघडतात तेव्हा मृगजलाची अवस्था संध्याकाळी जशी होते ते कोठेच दिसेनासे होते. असे आकाश एवढे मोठे चोहीकडे असूनही ते कोणीकडेच दिसत नाही. बुद्धिमान संशय दूर झालेला आणि सात्विक त्यागाने युक्त असलेला त्यागी अशुभ कर्माचा द्वेष करीत नाही व शुभ कर्माचे ठिकाणी आसक्त होत नाही. म्हणून प्रारब्ध कर्माच्या बळाने बरी वाईट कर्मे प्राप्त झाली असता ती आकाशाचे अंगी जसे ढग विरून जातात त्याप्रमाणे अर्जुना त्याच्या दृष्टीने कर्म ब्रह्मरूप झालेली असतात. म्हणून तो सुखदुःखाच्या योगाने हर्षविषादाला पावत नाही. त्याने शुभ कर्म जाणावे व मग ते आनंदाने करावे अथवा अशुभ कर्म जाणावे व मग त्या अशुभ कर्माचा द्वेष करावा ना.
तर जागे झाल्यावर स्वप्नातील सुखदुःखे ही दोन्ही जशी मिथ्याच असतात, त्याप्रमाणे अशा या शुभाशुभ कर्माविषयी त्यांच्या ठिकाणी कोणतीच शंका भ्रांती नसते. म्हणून अर्जुना, ज्या त्यागात कर्म व कर्ता या द्वैतभावाची वार्ता देखील कानावर येत नाही त्याला सात्विक त्याग असे म्हणतात. अर्जुना, अशा रीतीने कर्म टाकली असता ती पूर्णपणे टाकली जातात व त्याहून अन्य रीतीने टाकली असता ती अधिक बांधतात. पूर्णपणे त्याग करणे देहधाऱ्यास शक्य नाही, परंतु जो कर्मफलाचा त्याग करतो त्याला त्यागी असे म्हणतात. आणि अर्जुना, देहाची मूर्तीच होऊन जे कर्म करण्याला कंटाळा करतात ते खेडवळ अज्ञानी होत. मातीचा त्याग करून मडके काय करील? वस्त्र तंतूचा त्याग कसा करील? त्याचप्रमाणे अग्नीच्या अंगी अग्निपणा असून तो उष्णतेला कसा कंटाळेल? अथवा तो दिवा प्रकाशाचा द्वेष करू शकेल काय? हिंग जरी घाणीला कंटाळला तरी सुवासिकपणा कोठून आणील? पाणी ओलेपणा सोडून कसे राहील? त्याचप्रमाणे हा विहित कर्माचा त्याग करणारा जोपर्यंत शरीराच्या आकाराने व्यवहार करीत आहे तोपर्यंत कर्मत्यागाचे वेड तरी काय कामाचे? तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.